उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतले भराडी देवीचे दर्शन. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पवित्र स्थान असलेल्या आई भराडी देवीच्या जत्रेला उपस्थित राहून देवी भराडी आईचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी राज्यातील तमाम लाडक्या बहिणी, भाऊ, शेतकरी, ज्येष्ठ, तरुण तरुणी यांना सुखी आणि समाधानी ठेव एवढेच मागणे आई भराडी देवीच्या चरणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागितले.
आज खरं म्हणजे माझ्या जीवनामध्ये आनंदाचा दिवस आहे. आज कुणकेश्वर महाशिवरात्री निमित्त कुणकेश्वराचंही दर्शन झालं आणि भराडी देवीचंही दर्शन झालं आणि मी एवढंच सांगितलं, एवढंच मागितलं की या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणी यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे, लाडक्या भावांच्या, लाडक्या शेतकऱ्यांच्या, लाडक्या ज्येष्ठांच्या आयुष्यामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे आणि या महाराष्ट्राला प्रगतीकडे, विकासाकडे घेऊन जाऊ दे आणि या महाराष्ट्राचा विकास होऊ दे, हेच मागणं भराडी आई भराडी देवीकडे मागितलं. सगळ्यांना सुजलाम सुफलाम कर, सुख समृद्धी नांदू दे, बळीराजाच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येऊ दे, हेच आपण.
यावेळी आमदार निलेश राणे यांच्या पुढाकाराने उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासह अनेक सरपंच, उपसरपंच आणि पदाधिकारी हे देखील उपस्थित होते.
आज इथं आमदार निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली उबाठाचे जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असंख्य सरपंच, असंख्य पदाधिकारी उबाठाचे संपूर्णपणे शिवसेनेमध्ये आलेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. निलेश राणे इथं आमदार झाल्यापासून शिवसेना वाढवण्याचं काम, संघटना वाढवण्याचं काम करतायत आणि म्हणून अनेक प्रवेश त्यांनी घेतले आणि आजचा देखील संजय पडते जिल्हा प्रमुख याचा प्रवेश देखील इथे शिवसेना वाढवण्यासाठी, शिवसेनेला यामुळे ताकद मिळेल.
यावेळी आमदार निलेश राणे, आमदार किरण सामंत, माजी आमदार रवींद्र फाटक तसेच शिवसेनेचे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Janadesh.